वणी शहर आणि परिसरात सकाळी 11 वाजेपासूनच जोरदार पावसाला सुरुवात झाली. 2 दिवसांपासून पाऊस पडत होता, परंतु 20 ऑगस्टला सकाळी 11च्या दरम्यान पावसाची जोरदार सुरुवात झाली. ओढे, नाले, नदी ओसंडून वाहू लागल्या. देवनदीला पूर आला आणि वणी सापुतारा महामार्गावर कालव्यातून मोठ्या प्रमाणात पाणी जमा होऊन रस्त्यावर पाणी आल्यानं काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. कालव्याला लागून असलेल्या शेतातील पिकांची काही प्रमाणात नासाडी झाली असून बाजूला असलेल्या हॉटेलमध्ये पाणी शिरलं. देवतारा राईस मिल आणि हॉटेल गायत्री या परिसरात मोठ्या प्रमाणात ओढ्याला पूर आला होता. पावसाळा सुरू झाल्यानंतर या हंगामात पहिल्यांदाच जोरदार पाऊस पडला असून संपूर्ण शहर स्वच्छ धुवून निघालं. शहरात असलेला घाण कचरा बऱ्यापैकी वाहून गेला. देवनदी दुथडी भरून वाहत होती. तिळेश्वर महादेव मंदिरात पाणी शिरलं. 2 दिवसपासून पाऊस पडत असल्यानं नदीला पूर सुरू होता. मंदिर नदी काठावर असल्यानं निम्म अधिक अर्ध मंदिर पाण्यात असल्यानं भाविकांना पूजाविधी करता येत नाही. श्रावण महिन्यात असलेल्या मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असते. मंदिरात पाणी असल्यानं सगळ्यांचा हिरमोड झाला. जोरदार पावसानं अनेक टोमॅटो लागवड झालेल्या शेतात पाणी साचल्यानं काही प्रमाणात नुकसान होणार. वणी शहरामध्ये आठवडे बाजार असल्यानं मोठी वर्दळ असते. पावसामुळे बाजारात भाजीपाला विक्री करणारे आणि इतर दुकानदारांचे हाल झाले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.